शांताबाई जे जो गाणं जे आहे त्याचे I P R permanent perpetual rights माझ्याकडे असतानासुद्धा आणि माझा करार दोन हजार पंधरामध्ये सुमित म्युझिक कंपनीसोबत झालेली असतानासुद्धा अनधिकृतरित्या त्यांनी त्यांनी यूट्यूब, स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर माझ्या कराराच्या नंतरसुद्धा त्यांनी त्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. हा कंप्लीट गुन्हा आहे, कंप्लीट फसवणूक आहे, कंप्लीट चिटिंग आहे. एक
नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. सुमित म्युझिकल कंपनीवर करारभंगाचा आरोप, दिग्दर्शक संजीवकुमार राठोड यांची पोलिसात तक्रार. प्रसिद्ध शांताबाई गाण्याच्या हक्कावरून दिग्दर्शक संजीवकुमार राठोड आणि सुमित म्युझिक कंपनी यांच्यात वाद निर्माण झाला आहे. दिग्दर्शक राठोड यांनी दोन ऑक्टोबर रोजी कंपनीवर करारभंग आणि फसवणुकीचा आरोप करत नांदेड येथील विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दोन हजार पंधरामध्ये शांताबाई गाण्याचं पुनर्चित्रण, प्रदर्शन व रिमेकचे सर्व हक्क जय जगदंबा प्रोडक्शनच्या नावाने विकत घेतले होते. राठोड यांच्या दी महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटात हे गाणं सनी लिओनी आणि सयाजी शिंदे यांच्यावर भव्य स्वरूपात चित्रित करण्यात आलं. मात्र करार असूनही सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांनी उल्लंघन केल्याचा आरोप राठोड यांनी केला आहे. या प्रकरणात त्यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कायदेशीर नोटीसही बजावली असून आता पोलिसात तक्रार दाखल केली आहे. ग्रामीण भागातील नवोदित दिग्दर्शकांचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राठोड यांनी पत्रकार परिषदेत केला. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.
सुमित म्युझिक कंपनी यांच्या विरुद्ध जे आहे की मी आज इथं तक्रार दाखल केलेली आहे विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड इथे. ॲक्च्युली विषय असा होता की जे शांताबाई जे जो गाणं जे आहे त्याचे I P R permanent perpetual rights माझ्याकडे असतानासुद्धा आणि माझा करार दोन हजार पंधरामध्ये सुमित म्युझिक कंपनीसोबत झालेली असतानासुद्धा अनधिकृतरित्या त्यांनी माझ्या गाण्याचा मराठी <clears throat> आणि हिंदी गाण्याचे कंप्लीट राईट्स माझ्याकडे आहेत, I P R permanent perpetual rights आहेत, तर तरीसुद्धा गाण्याचा वापर त्यांनी यूट्यूब, स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर माझ्या कराराच्या नंतरसुद्धा त्यांनी त्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. हा कंप्लीट गुन्हा आहे, कंप्लीट फसवणूक आहे, कंप्लीट चिटिंग आहे. एक म मराठी प्रोड्युसर एखादा गा फिल्म कलाकृती करताना त्याला काय त्रास होतो, त्याचं दुःख काय असते हे फक्त त्यालाच माहिती असते. आज मराठी इंडस्ट्री जी आहे क मागे पडत आहे. सर्व साऊथ, म बॉलिवूड ह्या या इंडस्ट्री पूर्ण ग्रोथ असतानासुद्धा मराठी चित्रपटामध्ये निर्माते येत नाहीत. अशाच लोकांमुळे. त्यामुळे सुभाष परदेशी जे आहे यांच्यावर सुमित म्युझिक कंपनीचे मालक यांनी कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आणि त्यानंतर माझी फसवणूक केल्यामुळे आर्थिक आणि माझी मानसिकरित्या सुद्धा मला खूप हॅरॅसमेंट त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये केलेली आहे. त्यांना तीन लो लिगल नोटीससुद्धा पाठवलेले आहेत आणि आज त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी मी इथं पोलीस स्टेशनला आलेला आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे.